Action.
काय बघ.
पेंगाय लागली काय?
हम्म, दिसतंय ना मग पेंगायला लागले. एक तर सकाळी पण लवकर उठले होते.
हॅलो. हा, सकाळी पण लवकर उठले ते. आणि मग मी काय कवर पण झोपलो तो काय, सकाळपासून राब राब राबतोय. दुपारी थोडंसं खाल्लं, मला पण आली की गुंगी, पण मी झोपतोय का?
अहो तुमचं वेगळं आहे, मला स्वयंपाक पण करायला लागतो, धुणं भांडे पण, त्यामुळे मला येते झोप. आणि रानात आज काही काम थोडं होतं काय, नको नको झालंय मला.
हम्म, काम थोडं होतं काय, दररोज एवढंच असतं बाबा काम. हम्म?
ऐका ना, आज आहे ना माझा मूड अजिबात भांडणाचं नाही.
हा
मला ना असं छान गार हवा लागते ना, मला मस्त झोपून घेऊ वाटते.
होय,
त्यामुळे तुम्ही जरा शांतच राहा, नका बडबड बडबड डोकं.
पण एवढं खाल्लंय हादडलंय, पण तुझा आवाज जरा बारीकच झालाय ना.
मग कळायला पाहिजे ना की हिला झोप आली असेल, दमली असेल ही.
अच्छा, दमली आणि झोप आले मग आवाज बारीक जातो काय खाली?
हा हा मग
अच्छा अच्छा.
झोपू द्या बाळा तुम्ही.
हा झोप बाबा झोप. होय ग काशी, लय माझ्या हाताला खाजवे लागली, काय झालं असेल ग?
खरंच झाले असेल बघा.
तुझ्या तोंडाला काय हाडमास आहे का नाही? खरूज असती होय तवा.
मग आता हात खाजवायला लागला मग काय म्हणू मी?
अगं जुनी लोक नाही म्हणायची की ती हात खाजवायला लागलं की पैसे भेटणार म्हणून.
हा आलं पैसे आलेत का कधी? नुसते गेल्यात पैसे. बहुतेक पैसे जाणारच असतील म्हणून हात खाजवत असतील.
ए ग बस ग बस, नको नसकुडी लावू. पैसे तर कुणाकडून येणं नाही बरं का, काय माहिती येते का काय.
येडपटे नुसतं डोकं खात.
जो बाबा तू नको मला लगेच बडबड बड.
आणि ते मित्राला तुम्ही मागच्या महिन्यात पगारातले पैसे दिले ते घेतलं का मागून?
हा देतो म्हणला ना तू, त्याचा पगार होईल तेव्हा.
कधी? असं किती महिने झाले? दोन महिने झाले.
दोन महिने झाला, तिसरा महिना चालू आहे आता.
हा मागच्या महिन्यात तेच उत्तर दिलं मला, है ना?
देईल ना, देईल देईल.
हा चालेल, निवांत उद्या आपण.
हा हा निवांत, अजिबात नाही द्यायचं आता, सगळं घ्यायचं.
ह्या महिन्यात कोणाला द्यायचेत का? हा नशीब आली बुद्धी.
हा हा, लोकांचं वाटून टाकायचं सगळं.
बरं ऐका, थोडाच वेळ राहिले गीते झोपून मग परत काम करायला लागणार.
हा बरं चाल, मोजून तू आहे ना दहा मिनटं झोपते का?
कोणी केलं तर दहा मिनिटं,
हा मग किती वेळ झोपायचं तुला?
अर्धा तास तरी झोपू दे बाय आम्हाला, नाही तर मी जाईल घरी बघा राग व्हायचा का.
हे बाबा झोप अर्धा तास. हे झोप झोप, मला नको सांगू काय, मी माझा मी बसतो. मला
तिकडे तोंड करा जरा, टेकू द्या मला.
हे बरं आहे का रे? का मी झोपायला असतो काय तू काय?
आईला कोण आहे मिथून? चाल इतक्या दिवसातून आला गाड्या मिथून, इथून तिथून मिथून. ते पण इकडं काय करतोय तो रानाकडला का? हा तिच्या आईला फिरत फिरत आला असेल. हम्म, लय दिवसातून आलाय ना, येऊ द्या आपल्याला काय. हे काय पडले गाड्या रस्त्यात? बघू काय चमकतंय काय ते. हे अरे काय तर वेगळंच आहे का. बघून तरी तू काय भानगड आहे ती. ए मिथून कधी आला?
आत्ताच माझं विमान उतरलं.
होय. तुला काय तो कागदाचा तुकडा कुठे ठेवलाय तू?
कोणता कागदाचा तुकडा?
तो मगाशी ठेवलेला
नाही, मी कुठे नाही ठेवला.
पुन्हा कुठे ठेवला? येडत काढ तुला का? बस बस तिथं बस हा बाळा. हा लय दिवसातून आला, बस बस जरा. हा हा मी पण बसतो बाबा, बस बस निवांत बस. हा तो कागद दे ना.
नाही नाही नाही
नाही नाही नाही ए बाळा हे पुढे सरक जरा. आय या या या. हा अरे ते कागदाचं काय करणार आहे तू?
नाही, मला तो कागद पाहिजे.
मला तू कागद पाहिजे? अरे असं कसं करतो का? ते कागदाचा मला लय उपयोग आहे, दे दे.
नाही नाही नाही
हा दे ना तो कागद.
नाही नाही नाही, तुम्ही लहान पोराला कशाला ब्लॅकमेल करताय? मी का देऊ तो कागद? माझा आहे तो, मला भेटला.
होय. अरे पण बघू बघू तर बाहेर तर काढ त्याला.
नाही
नाही अरे एवढा मोठा गॉगल घातलाय, कपडे एवढी छान घातल्यात, बाहेरून आलाय म्हणला आहे का नाही? दाखव की मला कसला कागद आहे तो.
नको, तो माझा आहे.
नको. अरे शर्ट पण चांगला आहे, कोणत्या खिशात आहे बरं?
कोणत्या नाही.
हा बघू तो कागद बघू.
नाही, तो माझा आहे.
नाही तुझा? अरे पण बघू तर, दाखव तर नक्की काय बाबा. मी उचलच पर्यंत तू लगेच उचलला.
का मी दाखवू तुम्हाला?
मग तुला काय पाहिजे ते सांग, पण मला कागद देत येऊ.
हम्म. बघू जरा. काका, दोन उसाचे रस आणि चार वडापाव देणार का?
हा हा, दोन ऊसाचे रस आणि चार वडापाव. चार वर भागन ना?
हम्म.
चार वडापाव असन तसं आहे ना, पाचशे रुपयातल्याला किती खर्च होणार आहे, उरलेला आपल्यालाच आहे. हा देणार ना <laughs> तुला देणार. हा दोन ऊसाचे रस, चार वडापाव खाशील ना बाळा? हा लय शान बाळा, द्या कागद द्या मला.
नको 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 ना.
हा अरे दे, अरे अरे असं करायला लागलं, दे की बाबा.
हम्म, घ्या.
घ्या ना, घेऊ ना नक्की.
हम्म. हा घ्या.
आता माझ्याकडेच ठेवतो.
हा देणार ना?
हा हा देणार ना. तुला काय पाहिजे? चार वडापाव आणि दोन ऊसाचे रस.
हम्म.
आणि समजा नाही दिले तर?
हम्म? नाही दिलं तर द्या परत.
हा देणार ना, देणार, हो देणार देणार हा देणार.
हा
तू खुश होणार ना?
हा.
हा ठेवू आता. पैसे किती दिवसातून बघतोय पैसे, मला अजिबात बघायला भेटत नाही पैसे, एवढी नोट मोठी. बाळा तुझ्यामुळे शक्य झालं रे. काय सांगू
ओ काका, तुम्ही कागदाला बघून का रडायला लागले? आणि काय म्हणले तुम्ही? नोट एवढे मोठे पैसे?
काय त्या कागदात, ह्याच्यामुळे तर सगळे पळापळ चालली. तुला नाही समजणार, तू बसून राहा, मी आलोच. हा तू बसून राहा. हा आता सकाळी किस्मत माझी लागली पळायला.
ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. धक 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 धक. उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. अर भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.
हो ऐकलं का हो? कलिंगड आणतं का हो?
ओ आता हे कुठे गेलं? काय माणूस आहे बाई. मी म्हणते कलिंगड आणता का हो? मला जरा डुलका लागला की हा बाबा फरार, लगेच गायब होतो. जरा म्हणलं झोप येतो, म्हणलं कसं तरी व्हायला लागलं, कलिंगड खावा. गेला असेल काय माहिती, फोन नाही. मी जाऊ का गावात? माझ्याकडे तर आहेत ना पैसे, मी जा. आता अगो बाई, माझी नोट, पाचशेची नोट मी इथंच ठेवली होती खोचून. हो, नेलं तर नसेल बाबा. त्यांना कुठं माहित होती माझ्याकडे पाचशेची नोट आहे. पडली तर नाही काम करताना. देवा, माझी पाचशेची नोट सापडू दे रे बाबा, कलिंगड खायचंय मला. शोधतो शोधतो कुठं मी. मला ते टेन्शन झालं बाई, माझी पाचशेची नोट गेली कुठं. आ काय माणूस आहे बाई, कुठं जाऊन उलाटलाय हे माणूस. तिथं कुणाशी गप्पा मारत बसलेत बरं. आ बघतेच जाऊन.
मला फक्त काकाकडून खायला घ्यायचंय. अरे काकू पण आले वाटते तिकडून. आता होतंय काहीतरी काका आणि काकूचं भांडण.
ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी धडधड.
मला काय माहिती त्यांना काहीतरी कागद सारखं सापडलं. हा, मला मागत होते दोन ऊसाच्या रसाच्या बदले आणि चार वडापाव.
हा, कागद सापडलाय ना?
हा.
थांब इथेच, काय चाललंय मला बघू तिचं त्यांचं नाटक. ओय, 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 थांबा थांबा. काय ए काय होतंय? काय होतंय?
काय नाही काय नाही काय नाही.
काय नाही काय काय नाही काय होय, काय ठेवलं खिशात?
कागद.
कसला कागद?
अं, नाही नाही कागद आहे, रस्ता सापडला.
चिठ्ठी दिली काय कुठल्या बाईने? रस्त्यावर सापडला.
हा.
आणि त्या लहान पोराला काय म्हणत होते?
काय?
हा, तू कागद दे.
हा
कागद कुणाला सापडला होता नक्की?
कागद मला सापडला होता.
हा,
मी असं कागद आहे ना ते मिथून आहे. हा
त्यो मिथूनच म्हणतोय की काका मला उसाचा रस द्यायला तयार झाला तो कागदाच्या बदल्यात, आणि अशी येड्यावानी करायला लागले.
हा.
काय करत होते काय? मी पण बघते नाचत आहे काय करताय काय.
काय करतो मी नाही का, तू झोपली होती तर उठून गेलो आणि मला कागद चमकला रे, म्हणून मी असं बसून असा पकडणार, तेवढ्यात मिथूनने घेतला आणि नंतर मग कागद घेतला आणि नंतर हळूहळू माझ्या लक्षात आलं की तो कागद नाही, ते पैसे आहेत, पाचशे रुपये.
हा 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 हा.
हा,
माझं दुःख माहितीये का तुम्हाला?
अरे आता तुझ्या दुःखाला काय झालं?
मी झोपले होते आणि मग मला जाग आली.
हा हा
मी तुम्हाला म्हणत होते कलिंगड घेऊन या, मी पैसे देते.
हा.
माग बघते तुम्ही नाही, पुढं बघते तुम्ही नाही, समोर बघते तुम्ही नाही.
अरे देव, बर. हा
आणि मग म्हणलं जाऊ द्या, कुठं तरी गेले असताल, आपण जाऊन गावात कलिंगड आणावं.
बरोबर आहे.
म्हणून मी माझे पाचशेची नोट चेक करायला गेले तर माझे पाचशेची नोट सापडा ना. अहो
तुझी पाचशेची नोट सापडा ना?
हा बघ, थांब थांबा थांबा, नंबर नंबर बघू द्या.
हा ही तर नाही.
अयो गावली माझी पाचशेची नोट.
ए ही कस काय तुझी?
ही माझी नोट आहे.
आणि नंबर तुझा पाठ असतो काय?
मग मी पाठ करून ठेवत असते.
थापा मारती लय खोटारडी आहे राव तू.
अहो तुम्ही चोरसाल म्हणून आहे ना आम्ही शिवना एक एक नंबर सुद्धा पाठ करून ठेवते.
एक एक नंबर सापड.
हा, पण कस काय पडले काय माहिती.
तू आकडा लावते का ग? आकडा लावते. सगळं सगळं नंबर पाठ आहे तुझा.
गप्पा काय पण नका बोल. माझी नोट सापडली मला. हा गप्पा मला थोडा.
ऐक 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 ऐक, ते बारकं पोरग होत कधीच्या काळातून आलता मिथून बिचारा. हा म्हणून मी त्याला काय केलं, म्हणलं दे रे कागद इकडं दे.
हा हा
आता म्हणलं मला पण खर्चायला पैसे नाही, हात सारखा खाजत होता माझा, म्हणून आज चोरले नाही अशी पकडायला गेलो, तेवढं त्यांनी झडप घातली.
हा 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 म्हणून तू माझे चोरले हात खात.
आणि आता म्हणलं त्याच्याकडून घ्यावा, ती लय हुशार, सारखं म्हणतोय मी नाही देणार कागद, मी नाही देणार. आणि मग म्हणलं तुला काय पाहिजे रे ह्याच्या बदलात? तो खुशाल कसा म्हणतो मला चार वडापाव पाहिजेत आणि दोन रस. आता बघितलं का, चार वडापाव ऊस म्हणजे गेला का शे दीडशे रुपये तर जाणारच होतं. पण म्हणलं जाऊ द्या मोर द्या, ह्याला दीडशे रुपये झाले तर उरलेले पैसे मला तरी होते, म्हणून लय आनंद झाला. कधीच्या काळातून पाचशेची नोट बघितली म्हणून मी उड्या मारत होतो.
मग आता मी काय करू? तुम्ही त्याला वायदा केलाय ना?
आता काय करू? केलाय ना.
हा, मग तुम्ही आणि त्यो बसा गोंधळ घालीत.
ऐक ऐक, त्यातले दीडशे दे, त्याला खर्च कर, तुला ओरडणार ती पोरग अख्ख्या गावात सांगाल ती.
माझ्या नादी लागू नका, मला सोडा. सारखं माग. मी ओरड ना, ओरड ना मोठ्याने. सोडा हात, सरका.
अरे दे,
पैसे मी चालले बाया.
अरे दे, माझे पैसे, माझे पैसे रे गेले. कधीच्या काळातून पाचशे रुपये भेटले होते, किती चांगली नोट होती. काय सांगू तुला,
काका, दोन उसाचे रस, चार वडापाव.
दोन उसाचे रस, चार वडापाव. तुला बोलून पडलो मी आता, एकदम माझा झालाय पाव. ते काकून नेले ना पैसे, तिचं होत.
नाही, मला पायन काका,
अयो तुला पाहिजे, तुला कुठून आणू?
मला पायन नाही तर मी सगळ्यांना सांगीन.
अयो काय सांगशील?
तुम्ही
हा
मला काय दिलं नाही तर सांगीन सगळ्यांना.
हा काय सांगशील?
कुठं पळून जायला लागले तुम्ही?
ए बाबा जाऊ दे मला.
थांबा थांबा थांबा
ए नाही, तुला आणतो मी नंतर आणतो,
थांबा तुम्ही तुम्ही.
तुला आणतो मी, तुला आणतो मी नंतर. चार चार वडापाव तर, चार वडापाव तर, चार वडापाव तर.
ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. धक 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 धक. उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. अर भारी भारी लय भारी.